नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की सर्व mpsc करणाऱ्या मुलांचं लक्ष लागलंय ते महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणता, M P S C group C mains clerk टायपिस्टचा result कधी लागणार. आणि दुसऱ्या बाजूने बघितलं असेल rajyaseva जी काही पूर्वपरीक्षा होणार आहे त्याची डेट अजून डिक्लेअर झाली नाही. आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर combine group B and C ची जाहिरात सुद्धा अजून आलेली नाही, त्याचं नोटिफिकेशन सुद्धा जारी झालं नाही. याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण त्याच्यातले त्याच्यामध्ये सात हजार प्लस जागा असणारा म्हणजेच कोणतं, M P S C group C mains clerk टायपिस्टचा result. मग क्लर्क टायपिस्टच्या रिझल्टला नेमकी कोणती अडचण येत आहे? सगळ्यात महत्त्वाचा बघितलं असेल ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये जे काही इतर पदाचे रिझल्ट होते ते लावल्या गेले, फक्त राहिलाय कोणता, क्लर्क टायपिस्टचा. मग एवढा वेळ का लावतो mpsc आयोग क्लर्क टायपिस्टसाठी रिझल्ट लावण्यासाठी? तुम्ही बघितलं असेल क्लर्क टायपिस्टच्या याच्यामध्ये प्राधिकरण दिले होते. मग आता जवळपास ते प्राधिकरण काही मुलांनी सर्वच्या सर्व दोनशे ऐंशीच्या ऐंशी प्राधिकरण सिलेक्ट केले, काही मुलांनी प्राधिकरण सिलेक्ट दोन चारच केले. म्हणजे याच्यामध्ये प्रत्येक मुलाची वेगवेगळी अडचण होती. मग आता बघितलं असेल की याच्यामध्ये अडचण कोणती होती की काही मुलांना असा प्रश्न पडतोय की प्राधिकरणानुसार रिझल्ट लागणार आहे का, काय पहिल्यासारखा पूर्वपरीक्षेसारखाच रिझल्ट लागणार आहे का? म्हणजे याच्यामध्ये बघितलं तर ही केस सुद्धा बघितलं न्यायालयात गेली. म्हणजे या ठिकाणी बघितलं ही गोष्ट क्लर्क टायपिस्ट साठीच सध्या का थांबवली आहे, नाहीतर सगळ्यासोबत त्याचा रिझल्टही लावला असता. पण या ठिकाणी बघितलं पहिला महत्त्वाचा मुद्दा होता आयोगातील सदस्य संख्या कमी आहे, आणि दुसऱ्या बाजूने अशा प्रकारचे प्रश्न निर्माण झाले की प्राधिकरणावाईज रिझल्ट का नेमका पूर्वपरीक्षेसारखाच रिझल्ट लावायचा. मग इथं बघितलं mpsc आयोगाने या ठिकाणी जे काही तुम्ही जाहिरातीमध्ये सांगितल्याप्रमाणे सुरुवातीपासून रिझल्ट लावल्या गेले, जे काही तुम्ही जाहिरातीमध्ये नमूद केलं आहे त्या जाहिरातीमध्ये नमूद केल्यासारखा रिझल्ट लावला तर कायद्याचं उल्लंघन होणारच नाही. या ठिकाणी बघितलं असेल मुलांचं नुकसान कुठं होतंय की या ठिकाणी फॉर्म भरताना काही मुलांनी सर्व प्राधिकरण सिलेक्ट केलेत, काही मुलांनी दोन चारच केलेत, काही जणांनी दहा पंधराच केलेत, त्या मुलांची अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून या ठिकाणी mpsc आयोग जर बघितलं क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट लावण्यासाठी कदाचित उशीर होत असेल. मग इथं बघितलं क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट किती लागणार, कितीवर लागणार, कट ऑफ किती असणार, अशा प्रकारची चर्चा सोशल मीडियावर चालू आहे. पण इथं मुलांच्या मनामध्ये कुठंतरी भीती निर्माण झाली आहे की या ठिकाणी ग्रुप सी मध्ये क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट लावण्यासाठी जर कदाचित एवढा वेळ होत असेल तर मग मला सांगा त्यांनी mpsc तयारी करण्यासाठी वेळ किती लावायचा. मग आता बघितलं ग्रुप सी चा रिझल्ट लागायचा बाकी आहे, त्याच्यानंतर mpsc group B C चा जाहिरात यायची बाकी आहे आणि राज्यसेवेची तारीख सुद्धा डिक्लेअर व्हायची बाकी आहे. पण M P S C group C mains clerk टायपिस्टचा result उशिरा लागण्याचं कारण जर बघितलं mpsc आयोगामध्ये सदस्य संख्या असणारी कमी कमतरता, आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर जे काही प्राधिकरणावाईज रिझल्ट का नाही हा सगळ्यात मोठा पेच पडलेला आहे, म्हणून कदाचित क्लर्क टायपिस्टच्या रिझल्टला उशीर लागत असेल. पण काही मुलांच्या मनामध्ये प्रश्न असतील की या ठिकाणी सोशल मीडियावर एक कट ऑफ जास्त प्रमाणामध्ये व्हायरल होतोय तो म्हणजे दोनशे प्लस.
इथं बघा, या ठिकाणी मुलांच्या मनातली भीती काढण्यासारखं कोणती गोष्ट आहे, दोनशे प्लसच्या पुढे रिझल्ट जाणार नाही हे कित्येक वेळेस ठामपणे सांगून सुद्धा काही मुलं कॉल एस एम एस करतायत की दोनशे प्लस जाणार का, दोनशे प्लस जाणार का, दोनशे प्लस क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट कसा जाणार. तुम्ही पाहिलं असेल सात हजार प्लस जागा आहेत आणि सात हजार प्लस जागा असल्यानंतर जर या ठिकाणी दोनशे प्लस जायचं म्हटल्यानंतर तुम्हाला वावगं वाटणार नाही का? एवढ्या जागा असताना दोनशे प्लस कसा जाईल बरं? काही मुलं फोन करून मुद्दामून विचारतायत, कमेंटमध्ये सुद्धा सांगतायत की या ठिकाणी दोनशे प्लस जाणार. म्हणजे या ठिकाणी ज्या मुलांना एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे चाळीस, एकशे सत्तर असे मार्क आहेत, म्हणजे त्यांनी भीतीपोटी आपली टायपिंग सगळी सोडून घरी बसून आपला स्वतःचा सत्यानाश करायचा का? म्हणजे या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा असा सांगू शकत नाही की हायेस्ट कट ऑफ लागेल. एखाद्या मुलाने कुठंतरी त्याचा अभ्यास सोडला नाही पाहिजे, कुठंतरी त्या मुलाने आपली टायपिंग सोडली नाही पाहिजे, जेणेकरून कदाचित ग्रुप सी आणि ग्रुप बी ची कदाचित जाहिरात आली त्यांनी परत त्या अभ्यास केला पाहिजे. म्हणून या ठिकाणी प्रत्येक क्लासवाले व्यवस्थितरित्या कट ऑफ सांगत असतात, जास्त प्रमाणात का सांगत नाहीत, कारण त्याने मनातून तुटून जाऊ नये, कुठंतरी त्या मुलाने आपलं वळण दुसऱ्या बाजूला लावू नये, जेणेकरून कट ऑफ नाही लागला म्हणून घरी बसणार आणि घरी बसल्यावर पाच वर्षाचा सत्यानाश करणार असं होऊ नये. त्या मुलाने येणाऱ्या परीक्षेच्या जाहिरातीचा अभ्यास जर केला व्यवस्थित, कदाचित या परीक्षेत नाही तर पुढच्या परीक्षेत काम होईल. पण याला हार मानून जर एखादा मुलगा घरी बसत असेल की माझं क्लर्क टायपिस्ट मध्ये काम होणार होतं पण अशा प्रकारचा कट ऑफ लागेल आणि अचानक जर पूर्व परीक्षेसारखा कमी रिझल्ट लागला, मग मला सांगा एका महिन्यात टायपिंग होणार आहे का? म्हणून कुठल्याही म्हणण्यानुसार तुम्ही वेगळ्या प्रकारे घरी बसू नका, टायपिंग बंद करू नका, पण तुमची टायपिंग चालू असेल, तुमचा ग्रुप बी ग्रुप सी चा अभ्यास सुद्धा चालू ठेवा, जेणेकरून याच्यात नाही झालं तर पुढच्या परीक्षेत होईल. पण जे तुम्ही मागच्या वर्षी अभ्यास केला त्याचा वाया न जाऊ देता, ते कुठेतरी खंडित न पडू देता. आयोगाची वाट पाहणं सध्या आता आपलं एकच काम आहे, आयोगाच्या जे काही निकाल लावणार आहे त्याची वाट पाहावंच लागणार आहे. कारण सध्या बघितलं असेल आपण त्यांच्या विरोधात मोर्चे आंदोलन काढू शकत नाही, सध्या आचारसंहिता चालू आहे. या ठिकाणी आयोगाने सुद्धा या मुलांचं लक्ष वेधलं पाहिजे, जेणेकरून कदाचित लवकर जेवढं होईल तेवढा रिझल्ट लावला तर मुलांचं भविष्य वाचणार आहे, मुलांची जी धाकधूक आहे ती कुठंतरी कमी होईल, त्यांना असं तरी कळेल की माझा रिझल्टमध्ये काम नाही झालं, आता पुढच्या परीक्षेची तयारी करतोय, असं कुठंतरी मुलाचं एक नियोजन असतं. आपण म्हणतो ना नियोजनबद्ध अभ्यास केला पाहिजे, मग ते नियोजन लागण्यासाठी निकाल सुद्धा व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध तारखेच्या आत लागला पाहिजे. mpsc आयोगाने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे. पण mpsc आयोग या ठिकाणी ढिसाळ कार्यक्रम झाल्यासारखा दिसतंय. ढिसाळ कार्यक्रम बघितला असेल, कोणत्या तारखे अजून निश्चित नाहीत, निकालही अजून जारी केला नाही, मग या ठिकाणी मुलांनी नेमकं करायचं काय? म्हणजे मुलांच्या हातात फक्त अभ्यास करायचा आणि परीक्षा तुम्ही घेणार, निकाल जेव्हा लावायचा तेव्हा लावणार. मग मुलांच्या तारखेनुसार जर बघितलं यूपीएस यूपीएससी मध्ये बघितलं परीक्षा तारखेला होतात, त्यांच्या निकालही तारखेला लागतात. मग mpsc आयोग नेमकं एवढा उशीर का लावते? mpsc आयोगावर टीका टिप्पणी करण्याची मुलांची वेळच येऊ नये, कारण इथं बघितलं mpsc आयोग हा संविधानिक दृष्ट्या महत्वाचा एक टप्पा असतो, कुठंतरी सरकारचा हस्तक्षेप नसतो. मग या ठिकाणी मुलांना बोलण्याची सुद्धा वेळ येऊ नये आणि कदाचित मुलांनी mpsc आयोगावर ताशेरे ओढण्याची वेळ येऊ नये. mpsc आयोगाने सुद्धा जर व्यवस्थित कार्यक्रम राबवला, व्यवस्थित तारखेला परीक्षा घेतल्या आणि व्यवस्थित तारखेला जर निकाल लावला तर मुलांना त्यांचं नियोजन व्यवस्थितरित्या भविष्याचं करता येईल ना. या ठिकाणी कुठंतरी दखल घेण्यासाठी सरकारने सुद्धा दबाव तंत्र कोणत्या बाबतीत वापरतात, ते दुसऱ्या बाबतीत वापरतात, पण मुलांच्या भवित्या भवितव्यासाठी कधी वापरला का? व्यवस्थित तारखेच्या परीक्षा घ्या, व्यवस्थित तारखेला रिझल्ट लावा, अशा प्रकारचा दबाव या ठिकाणी कुठं mpsc आयोगावर लादलाय का? नाही. पण तुम्ही दुसऱ्या दबाव तंत्र वापरू शकता, या गटातलं त्या गटात, त्या गटातलं या गटात, पण इथं मुलांच्या भवितव्यासाठी तुम्हाला बोलण्यासाठी वेळ कुठंतरी काढा, जेणेकरून मुलांना पुढच्या परीक्षेचं नियोजन करण्यासाठी वेळ तरी देता येईल, जेणेकरून त्या मुलांनी हार मानून घरी न जाता त्याला असं वाटलं mpsc आयोगामध्ये कुठंतरी ढिसाळ कार्यक्रम नसतो, व्यवस्थितरित्या परीक्षा होतात, व्यवस्थितरित्या तारखेला निकाल लागतात, पण अशा प्रकारचा ढिसाळ कार्यक्रम पाहून ते मुलगा कुठंतरी खचून जाईल आणि खचून न जाता या ठिकाणी एकच लक्षात ठेवा, आचारसंहिता चालू आहे म्हणून मुलांना आवाज उठवता येत नाहीये. आवाज उठवण्यासाठी आचारसंहिता निघाल्यानंतर आवाज उठवता येईल, त्यावेळेस त्यांचे कान उघडतात. या ठिकाणी कान उघडण्यासाठी त्यांना माहिती आहे रस्ता बंद आहे, मग रस्ता बंद आहे तर कान उघडणी करण्यासाठी मुलगा कोणताच पुढे येणार नाही. त्याच्यासाठी बघितलं तर mpsc आयोगाने जेवढं होईल या मुलांचं कुठंतरी हिरमोड न करता रिझल्ट लावावा आणि व्यवस्थितरित्या जाहिरातीचा कार्यक्रम सुद्धा नोटिफिकेशनद्वारे जारी करावा, जेणेकरून प्रत्येक मुलाला अभ्यास करण्यासाठी एक नियोजन करता येईल. आणि mpsc आयोग हा रिझल्ट कदाचित लवकर लावेल अशी आशा बाळगतो. कदाचित M P S C group C mains इतर रिझल्ट लागले, फक्त क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट बाकी आहे आणि क्लर्क टायपिस्टचा रिझल्ट जे काही मुलं वाट बघतायत त्या मुलांना एवढंच सांगू इच्छितो, जे काही तुमचे मित्र असतात, जे काही सोशल मीडियावर युट्यूबवर सांगतायत कट ऑफ, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देतायत, मान्य आहे, पण असा कट ऑफ काही सांगतायत की दोनशे प्लस, त्यांच्यावर तुम्ही कसा विश्वास ठेवणार? दोनशे प्लस रिझल्ट कसा लागेल? सात हजार प्लस जागा आहेत, एवढं थोडं लक्षात ठेवा. आणि आपले जे मार्क आहेत एकशे पन्नास, एकशे साठ, कोणाला एकशे चाळीस अशा प्रकारचे मार्क आहेत, त्यांनी हिरमोड न होता आपली तयारी चालूच ठेवा. आयोगाची वाट पाहणं सध्या आता काळाची गरज झाली, कारण त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी बाहेर येताच येत नाही, आंदोलन मोर्चे करताच येत नाही, आचारसंहिता चालू आहे. म्हणून या ठिकाणी सध्या आपला मार्ग सोडू नका, टायपिंग चालू ठेवा आणि पुढच्या परीक्षेचा अभ्यास सुद्धा चालू ठेवा, जेणेकरून आपले मागच्या अभ्यास केलेले दिवस वाया जाऊ देऊ नका, जेणेकरून मागचं फलित कदाचित पुढच्या परीक्षेत लिहिलं असेल, म्हणून आपला मार्ग सोडू नका, तयारी सोडू नका आणि क्लर्क टायपिस्टच्या रिझल्टची वाट पाहत असताना टायपिंग सुद्धा सोडू नका, टायपिंग सुद्धा चालूच ठेवा. ठीक आहे, तर अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे सांगा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उकल करता येईल. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.